आमचे शेतकरी का आत्महत्या करत नाही त्याचं कारण सांगतो मी.
निसर्गाकडून आम्ही हे शिकतो की सगळ्यांना जगवा.
काही गोष्टी अशा केल्या की आम्ही त्यांचा पांग कधीच फेडू शकत नाही.
नमस्कार मंडळी, आदिवासी संस्कृतीच्या या माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी आत्महत्या हा महाराष्ट्रातील एक गंभीर प्रश्न आणि यावरच सल्ला देतोय आपला नंदुरबारचा हा आदिवासी शेतकरी. जरा कान उघडे ठेवून ऐका आणि बघा.
ही मेथी लावली आहे, घरी खाण्यापुरती लावलेली आहे, बिना युरिया बिना पोटॅश, म्हणजे एकदम सेंद्रिय पद्धतीने असते सगळ्या गोष्टी. शहरात जे भेटतं ते सगळं युरिया आणि खतयुक्त असतं, ते खाण्यासारखं पण नसतं. आणि काही डोस असे देतात का म्हणजे तुम्ही एक फवारा दिला का तुम्ही 15 दिवसात तुमची मेथी वीजचं असतं असं एवढं होऊन जातं.
लवकर वाढते मेथी असं.
पण गावाकडे हिला वाढायला कमीत कमी 30-40 दिवस लागतात या मेथीला. असे आमचे नंदुरबारचे शेतकरी आहे, आदिवासी समाज, नॅचरल पद्धतीने खाणारा माणूस आहे इथला. युरिया किंवा खतं घ्यायला पण एवढी म्हणजे कॉस्टली असल्यामुळे आम्ही ते पण घेऊ शकत नाही. असं ते नंदुरबार जिल्ह्यात आलं सगळं नॅचरल पद्धतीनेच भेटणार तुम्हाला. जेवण असो, भात असो, सगळ्या गोष्टी नॅचरल पद्धतीनेच बनवतो आम्ही नंदुरबार जिल्ह्यात. आणि म्हणून आमच्या नंदुरबार जिल्ह्याची मिरची घ्या किंवा मेथी घ्या किंवा काही इतर भाजीपाला खाल्ला तुम्ही नंदुरबार जिल्ह्यात येऊन तर तुम्हाला नॅचरल पद्धतीने आणि चवीला पण एकदम उत्कृष्ट आणि गोडी असणार आमची.
ऑल भाजीपाला,
आम्ही असे समाजाचे लोक आहे की आम्ही एकदम गोडीने गुन्ह्या गोवंद्याने राहणारे लोक आहे इथले. आमचा कोण पण पाहुणा आला त्याला आदर सत्कार सगळ्या गोष्टी आम्ही करतो. त्या गोष्टी आमच्या पिढींजा चालत आलेलं आहे की खोट्या गोष्टी आम्हाला पटत नाही आणि आम्ही खोट्या गोष्टी करत नाही. आमच्या समाजाचे लोक एकदम मजबूत राहतो शेतातले कामं करून. हा आता कांदा लावलेला आहे आणि हा आता 15-16 दिवसाचा झालेला आहे कांदा रोप. आणि हा रोप पण म्हणजे याच्यात जे दाणे टाकलेले त्याचे हे ब्लॅक कलरचं आहे, अजून गेलं नाही. म्हणजे हे 10-15 दिवसाचाच वयाचं रोप आहे. याला 40 दिवस, एक 40-45 दिवस लागतात कांदा म्हणजे रोपणी करणे इतकंपर्यंत वाढतो तो, तेव्हा आम्ही कांदा लावतो. याच्यात पण आम्ही सेंद्रिय पद्धतीनेच पिकवतो. याला शेणखताचा वापर असतो बस तेवढाच. आणि असे उत्कृष्ट आणि गोडवा असा कांदा टेस्ट. आता आमच्याकडे भरपूर लोक लग्नाला येतात किंवा काय कार्यक्रम राहिले तिथे येतात, पण आमच्या पिकाला जो गोडवा आहे तो तुम्हाला कुठेच भेटणार नाही. असा एकदम उत्तमरित्या आणि व्यवस्थित आम्ही कांदा पिकवतोय. आता मी एक मूळचा मुद्दा मांडतो.
आमचे शेतकरी का आत्महत्या करत नाही त्याचं कारण सांगतो मी. आमची शेती नॅचरल आहे. आमचे लग्न पण एकदम साध्या पद्धतीने होतात, तिथे आमचा खर्च काही नाही. आम्ही जो लग्नात खर्च करतो ते नवरदेवकडून मुलींना देतो, जेणेकरून मुलीला खर्च येत नाही त्या गोष्टीचा. आणि मेन म्हणजे आम्ही पशुसंवर्धन शेतकरी आहे, जेणेकरून आमच्या शेतात काही पिकवलं तर आम्ही पशुला पण विचार करतो का बाबा त्यांना पण वर्षभर खायला पाहिजे उन्हाळ्यात, त्या गोष्टी करतो. आणि आमचं एकदम सामान्य पद्धतीने लग्न वगैरे होतात, तसं मोठ्या गोष्टी करत नाही का इथून बँकेतून कर्ज घ्या, इकडून कर्ज घ्या, त्या गोष्टी म्हणजे नवरदेवच्या आणि नवरीच्या घरचे सगळे बसून काही गोष्टी करतो, जेणेकरून मुलीला पण तो त्रास व्हायला नाही पाहिजे आणि नवरदेवच्या घरच्यांना पण त्रास नाही व्हायला पाहिजे. या गोष्टी सगळ्या सांस्कृतिक पद्धतीने करतो आम्ही. डीजे आणा, हे आणा नाही, आम्ही साध्या पद्धतीने ढोलक आणले 10-12 हजारमध्ये. आता विदर्भमध्ये आहे किंवा मराठवाड्यामध्ये जे लग्न होतात तिथे तिथले लोक म्हणजे हुंडीबडा प्रथा आहे किंवा काही गोष्टी त्या वेगळ्या आहे, सगळ्या चालीरीती सगळ्या.
हुंडाबळी प्रथा अजूनपर्यंत आमचा जो आदिवासी समाज आहे,
तर रूढी परंपरा आमची वेगळी आहे जरा.
आमची रूढी परंपरा अशी आहे, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं, सगळ्यांशी प्रेमाने वागायचं आणि सगळ्यांशी सलोख्याने राहायचं, असा एक आमचा एक आदिवासी समाज आहे. पुरुष श्रेष्ठ किंवा स्त्री श्रेष्ठ असा आम्ही भेदभाव मानत नाही. आम्ही सगळे एकमेकांसोबत मिळून मिसळून राहणारे साधा सिंपल समाज आहे आणि आमच्या घरात सगळेच मालक असतात,
जेवढा अधिकार स्त्रीला आहे तेवढाच अधिकार पुरुषला पण आहे.
बाया माणसे आहे, पुरुषला पण आहे. तर ही आमची संस्कृती आहे.
आणि अजूनपर्यंत असं एक तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही की नंदुरबार जिल्ह्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, एक पण शेतकरी भेटणार नाही.
आत्महत्या केली हा
एकदम साधा राहतो पण खतरनाक राहतो आदिवासी समाज.
खरी गोष्ट आहे
म्हणून आमच्या समाजापासून इतर समाजाने ह्या गोष्टी वागायला पाहिजे, त्या लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे की आमचा समाज असा साधा आहे काय, पण काही गोष्टींसाठी एकदम ढीट आहे.
आणि लक्षात घ्याव्या त्यांनी.
का ढीट आहे तो? कारण आमच्या समाजामध्ये निसर्ग पूजक आहे, पण काही गोष्टी अशा आहे का मुलीकडून एवढे पैसे पाहिजे, देह म्हणजे त्याला काय बोलतात हुंडा, त्या गोष्टी आमच्यात हुंडा पद्धत नाहीच आहे आणि ती हुंडा पद्धत होणारच पण नाही आमच्या समाजामध्ये.
आम्ही निसर्ग हुंडा,
कारण की जो खर्च मुलीला लागतो तो मुलाला लागत नाही. म्हणून आमच्या समाजाचे लोकांनी आमचे जे डाये म्हणजे म्हातारे लोक होते, जे खरे खतरनाक लोक डाया, त्या लोकांनी असा विचार केला की या गोष्टी म्हणजे शेतात आई, मुलगी, बहीण पहिली राबते, नंतर पुरुष राबतो तिथे.
आपोडाया, हा आपोडाया
सगळ्या गोष्टी आमच्या समाजामध्ये स्त्री सांभाळते. मुलांचं शिक्षण असो, जेवणाचं असो, शेतीवाडी असो, सगळ्या गोष्टी जर स्त्री समाज असेल मग तिला स्वाभिमानाने जगू द्यायला पाहिजे.
शेतीवाडी असो, जेवण असो,
आमच्या समाजामध्ये अशा काही गोष्टी आहे की स्त्रीला विचाराशिवाय शेतात काय पिकवायचं, काय दाणे टाकायचे किंवा काय करायचं, तर आम्ही आमचा असा नंदुरबार जिल्हा आहे का स्त्री प्रधान जिल्हा आहे आमचा, मग तिला विचारूनच सगळ्या गोष्टी होतात आमच्याकडे. म्हणून ती एवढी ढीट आहे की पुरुषाला एकदम कसं ठेवायचं, काय ठेवायचं तिला माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आया बहिणी सगळ्या करतात. आजी आज शेतात काय झालं, काय करायचं, कसं करायचं, पण ती अशी आहे की निडर, मी तो बोलतो निडर नाही, ती एक माता आहे, आई आहे आमची, ती सगळ्या गोष्टी सगळे सांभाळून घेते ती आमच्या इथे.
हो. आमची एक निसर्ग माता आणि एक आमची स्त्री, आम्ही माता सगळे आम्ही.
हा, म्हणजे स्त्री आहे, मग तिचा मला अभिमान आहे की माझी आई असो, माझी बायको असो, माझी बहीण असो, ते सगळ्या गोष्टी आम्हाला सांभाळून घेते. तिचा आम्हाला अभिमान आहे आदिवासी समाजाला.
आणि स्वतः तुम्हा एक खेरी गोट काढे हे, कारण की ही जी आपू ठेट्टी निसर्ग पूजक जी संस्कृती आहे, तुम्ही आमची संस्कृती घ्या की हा सगळ्यात हा आमच्याकडून शिका.
आमच्याकडून शिका,
आणि पहिले तर हे हुंडा पद्धत बंद करा तुम्ही.
त्याच्यात आपल्या आया बहिणी बळी पडतात बिचाऱ्या.
पूर्वी हा की हा त्रास द्यायचा, त्यांना जाळण टाकायचं, हा नंतर त्यांना अजून उगीच त्रास द्यायचा, ह्या पद्धती तुम्ही बंद करा.
आणि
आम्ही तर नॅचरली आम्ही नैसर्गिक आहोत, आम्ही निसर्गाला पूजतो आणि निसर्गाकडून आम्ही शिकतो.
आमच्या समाजाकडून काहीतरी गोष्टी शिका तुम्ही.
निसर्गाकडून आम्ही हे शिकतो की सगळ्यांना जगवा, सगळ्यांचं प्रेम माया घ्या, सगळे सगळे तुम्हाला प्रेम करेल, निसर्ग सुद्धा तुम्हाला प्रेम करेल.
आता मी एक गडीची गोष्ट सांगतो. महात्मा फुले किंवा सावित्रीबाई फुले किंवा आंबेडकर साहेब या लोकांनी समाजाला पुढे करायसाठी त्यांनी किती त्रास सहन केला. त्यांना राहायला घरं नाही, सावित्रीबाई फुलेकडे ते शेण टाकायचे, ती लुगडं चेंज करून यायची बिचारी, इकडून गेली का तिथून निघताना दुसरं लुगडं, इकडून जाताना लुगडं दुसरं.
बरोबर गोष्ट आहे.
महात्मा फुलेंकडे पण कमी पैसा नव्हता, ते पण खूप मोठे व्यापारी होते आणि चांगल्या घरात जन्माला आलेले, पण त्या लोकांनी एवढा सहन करून आमच्या छोट्या समाजाला शिकवलं आणि काही गोष्टी अशा केल्या की आम्ही त्यांचा पांग कधीच फेडू शकत नाही. बाबासाहेब असो, सावित्रीबाई फुले असो, महात्मा फुले असो, ह्या लोकांनी एवढा त्रास घेतला समाजाला पुढे करायला.
फुले.
तर या लोकांचं मी सतसत नमन करतो या लोकांचं, की असे लोक निर्माण झाले आणि त्या लोकांनी समाजाला पुढे नेलं. अशांचं मी अभिनंदन आणि वंदन करतो. वंदनीय लोक आहे त्यांचं.
जय आदिवासी, जय जोहार.
मंडळी, यानंतर मी जाणार आहे मामाच्या गावाला. होय, सुभेदार मल्हारराव होळकरांच्या मामाच्या गावाला. त्यांच्या आजोळाचा इतिहास आणि वर्तमान जाणून घेण्यासाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. पुन्हा भेटू, धन्यवाद.